आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्राला जगातलं आर्थिक विकासाचं सर्वात मोठं शक्ती केंद्र आणि फिनटेक राजधानी बनवणं हे आपलं स्वप्न असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज मुंबई इथं झालेल्या कार्यक्रमात 29,400 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी मराठीतून आपल्या भाषणाची सुरुवात केली. घरगुती सिलेंडर व्यावसायिक कारणासाठी वापरता येत नाही. असं असलं तरी अनेक ठिकाणी घरगुती सिलेंडर वापरण्यात येत असल्याचं दिसून येतं. यवतमाळ जिल्ह्याच्या पुरवठा विभागानं अशा वापराविरोधात मोठ्या प्रमाणावर धाडसत्र राबवलं. या धाडीत 13 घरगुती सिलेंडर आढळले असून ते जप्त करून संबंधितांवर कारवाई करण्यात आली आहे. रायपूरकडून नागपूरच्या दिशेने जात असलेल्या संशयित ट्रकची भंडारा जिल्ह्यातील कारधा पोलिसांनी झाडाझडती घेतली असता ट्रकमध्ये तब्बल 17 किलो गांजा आढळून आला असून त्याची किंमत 2,60,000 आहे. ट्रकसहित असा एकूण 13,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे. विभागीय रेल्वे व्यवस्थापक मनीष अग्रवाल आणि CMS doctor GS Manjunath यांच्या नेतृत्वाखाली नागपूर विभाग मध्य रेल्वेनं 10 जुलै ते 13 जुलै 2024 या कालावधीत व्यापक डेंग्यू जनजागृती कार्यक्रम यशस्वीरित्या राबवला. या उपक्रमाचा उद्देश रेल्वे कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना टायगर डास इडिस इजिप्तीद्वारे पसरणाऱ्या डेंग्यू तापाच्या प्रतिबंध आणि नियंत्रणाविषयी शिक्षित करणे हा होता. विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपाचा, तसेच अकोला, वाशिम, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.